Hello everyone, welcome back to my channel. तर आजचा व्लॉग सकाळी 10 वाजता इथून सुरू झाला आहे, बट आधीच मी उठलेली आहे आणि मी जाते आज माझ्या दोन फ्रेंड्सना भेटायला, ज्यांच्याबरोबर माझ्या ग्रॅज्युएशन इयर्स गेले बोलू शकता, किंवा बॅचलर्समध्ये जे माझ्याबरोबर होते. 3 इयर्स आम्ही एकत्र होतो आणि त्याच्यानंतर ते प्रत्येकाची वे आउट वेगळा झाला. एकीने दुसऱ्या फील्डमध्ये मास्टर्स केलं, एकी म्हणजे आम्ही तिघीने 3 दिशेला मास्टर्स केलं, ग्रॅज्युएशन एकत्र झालं असेल तरी पण. आणि त्याच्यानंतर मग थोडे वर्ष गेले आणि मग एक फ्रेंड गेली दुबईला आणि एक फ्रेंड गेली पुण्याला फॉर वर्क. मग त्याच्यानंतर आमचं भेटणं नाही झालं. लिटरली आम्ही दोन वर्ष तर एकमेकांना भेटलोच नाही. तर आज तो योग आला की आम्ही तिघीही भेटतोय, कारण का तिघींच्याही आयुष्यात खूप असं काय काय झालं आहे जे आम्ही फोनवर नाही शेअर करू शकत. काही असतात ना गोष्टी की ज्या फेस टू फेसच खूप छान होऊ शकतात. तर आम्ही डिसाईड केलं की पहिले आपण मॉलमध्ये भेटूया, कम्फर्टेबल सिटिंगमध्ये गप्पा मारूया आणि then आपण आपल्या स्पॉटला जाऊ जो आपल्याला एक्सप्लोअर करायचा आहे. तर आम्ही भेटलो आणि आम्ही काय केलं, पॅनकेक्स ऑर्डर केले, थोडंसं कोल्ड कॉफी ऑर्डर केली, कारण का आम्हाला होतं की खूप आता काय खाऊया नको, कारण का आपल्याला तो स्पॉट एक्सप्लोअर करायचा आहे, तर तिकडे नको ना थोडं मूड ऑफ व्हायला. मग ते केल्यानंतर आम्ही लिटरली 2-3 तासांनी निघालो Seawoods मॉलवरून आणि आम्ही गेलो Squee and Spoon, जे आम्ही ठरवलेलं की सीवूड्सला आलो की इकडे येऊया, कारण का ह्याचा मेन्यू पण खूप छान आहे, ह्याचा ॲम्बियन्स पण खूप छान होता. सो विचार केला आपण हे एक्सप्लोअर करूया. आणि ऑब्व्हियसली आम्ही तिथे गेल्यानंतर आउटडोअर सिटिंग होती, इंटिरियर खूप डिसेंट होतं. इंडोर सिटिंगमध्ये पण लाईक डायनिंग टेबल्सवर पण आपण बसू शकतो आणि खाली पण सिटिंग होती, लाईक खाली पण रेक्झिनचे मॅट्रेस होते. तर पहिले आम्ही ऑर्डर केलं, ड्रिंक्स ऑर्डर केले, लाईक ग्वावा चिली असं जे आपण घेतो युजली ते ऑर्डर केले. आणि नंतर आम्ही विचार केला की आपण होऊया शिफ्ट, कारण का तिथे कम्फर्टेबली बसता पण येईल आणि गप्पा पण मारता येतील. तर स्टार्ट केलं पहिले त्या लोकांनी कॉम्प्लिमेंटरी सॅलेडने, हा खूप टँगी होता. त्याच्यानंतर आम्ही आमच्या मी फ्रूट पंच मागवलेलं, एका फ्रेंडनी ग्वावा चिली मागवलेली आणि तिचं मला आठवतच नाही, तिचं I think watermelon काहीतरी होतं, काहीतरी रेनबो समवॉट. त्याच्यानंतर आम्ही कोरियन फ्राईड चिकन ऑर्डर केलेलं आणि मला एक्सपेक्ट होतं की ते क्रिस्पी येईल, पण हे लोकांना कोरियन फ्राईड चिकनच्या नावाने स्वीट आणि like hot and chilli, like sweet and chilli टाईप्समध्ये ना सगळं रोल करून देतं आणि पूर्ण मूडच ऑफ, पण खूप छान होतं टेस्टमध्ये. त्याच्यानंतर आम्ही prawns tempura sushi ऑर्डर केलेली. मला चॉपस्टिक्सने नाही खाता येत भाई, मी नाहीच खाऊ शकत. तर मी गपचूप हाताने खाल्ली आणि ती खूप लाईक हे होती, काय बोलू, आंबट होती, but it was good in taste. First time try केलेलं, पण खूप छान होती, खूप डिसेंट होती टेस्टमध्ये. नंतर आम्ही विचार केला की काहीतरी अजून हेवी मागवण्यापेक्षा थोडंसं राईस अँड ऑल मागूया आणि वाइंडअप करूया आपलं इटिंग सिन्स, कारण का तिघींना पण आपल्या आपल्या कामासाठी निघायचं होतं. तिघींचे पण वर्क स्केड्यूल्स ऑन पॉईंट होते. तर मग आम्ही निघालो, फोटोज काढले. फर्स्ट ऑफ ऑल फोटोज काढल्यानंतर आम्ही गेलो परत Seawoods मॉलला, तिथे थोडंसं बसलो. त्याच्यानंतर मग आमची जी एक फ्रेंड आहे तिची निघायची वेळ झाली. ॲक्च्युली तिघींची पण निघायची वेळ झाली. तर ही फ्रेंड जी दुबईला गेलेली तिने गिफ्ट आणलेलं आम्हाला दोघींना पण, तर ते आम्हाला दिलं आणि ती पण तिथून गेली आणि दुसरी फ्रेंड आहे दुबईवाली ती पण गेली. त्याच्यानंतर मीही निघाली. ट्रेनमध्ये खूप रश होती संध्याकाळच्या टायमिंगला, पण मला असं होत होतं लाईक तिघींना पण असं होत होतं की अरे जर काम नसतं ना तर अजून वेळ थांबलो असतो किंवा इथे रात्रच निघाली असती. लिटरली आम्ही 9-10 वाजेपर्यंत तर बोलतच बसलो असतो, जिथे आम्ही 6 वाजता दिवस वाइंडअप केला. तर असा होता आजचा दिवस. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, पण पहिले तुम्ही मला सबस्क्राईब करा. Bye bye.